अंबरनाथमध्ये दहावी आणि बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा शिवसेनेच्या माध्यमातून सत्कार करण्यात आला. नवरेनगर परिसरातील शिवसेना शाखेत रविवारी हा सत्कार सोहळा पार पडला. शिवसेनेचे पदाधिकारी मिलिंद गाण आणि महिला पदाधिकारी चंदा गाण यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. परिसरातील दहावी आणि बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करून त्यांना भेटवस्तू देण्यात आली. यावेळी परिसरातील विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाठीवर कौतुकाची थाप पडल्याने विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावेनासा होता.
माझं नाव श्रावणी चंद्रकांत जगताप. मी इयत्ता दहावीमध्ये चौऱ्याण्णव टक्क्याने पास झालेली आहे. सर्वप्रथम चंदागान मॅडम आणि मिलिंद सर यांचे धन्यवाद की त्यांनी असे हे सर्व आयोजित करून आम्हा सर्व विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले, त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. आणि राहिला प्रश्न अभ्यासाचा, तर हे सर्व अभ्यास नॉर्मल जसे स्टुडंट्स करतात तसेच मी सुद्धा करत होते आणि कदाचित आज हे इथे ज्या परिस्थितीत आहे ते माझ्या आईमुळे, त्यामुळे तिचेसुद्धा खूप खूप आभार आणि तुमच्या सर्वांचे खूप.
नगर विभागात मिलिंद गान यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आज दहावी आणि बारावीत उत्तीर्ण झालेल्या मुलं आणि मुलींचे सत्कार केलेले आहेत आणि त्यामध्ये श्रावणी जगताप हिला चौऱ्याण्णव टक्क्यांनी ही दहावीत पास झालेली आहे आणि तसेच बाकीचे जे आहेत मुलं ती ऐंशी, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याहत्तर म्हणजे सगळे मुलं पंच्याहत्तरच्या पुढे खूप चांगल्या गुणांनी पास झालेले आहेत. त्यांचा कौतुकास्पद सोहळा म्हणून आम्ही आज इथे त्यांचं एक स्वागत केलेलं आहे आणि पुढच्या वाटचा भविष्याच्या त्यांच्या वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देतो.